स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, लोकराजा राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, त्याचबरोबर अखिल विश्वाला समानतेचा संदेश देणारे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 1.5 दिवसाची शाळा शिकलेले परंतु जगाला साहित्य देणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, जगाला सूर्यासारखा पुत्र देणारी माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई, माता भीमाई, त्याचबरोबर अहिल्याबाई होळकर, तसेच अखिल विश्वामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता व न्याय हक्कासाठी लढणाऱ्या तमाम राष्ट्रपुरुषांना व राष्ट्रमातांना आपल्या प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये मी विनम्र अभिवादन करीत आहे. Deepastambha Bhashan Kala Pune संचलित आजचा तिसरा दिवस, या तिसऱ्या दिवसामध्ये प्रत्यक्ष भाषण कला या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले दीपस्तंभ भाषण क्लासचे अध्यक्ष तथा संचालक सन्माननीय रवींद्रजी पवार सर, त्याचबरोबर वय किती असावं आणि ज्ञान किती असावं याचं मूर्तिमंत उदाहरण ज्यांच्याकडे पाहिल्यावरती ज्ञानेश्वरांची आठवण यावी अशी माझी सबुरीताई पवार, ज्या संचालिका आहेत दीपस्तंभच्या, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्रातील तमाम कानाकोपऱ्यातून जमलेले भाषणप्रेमी मंडळी, खास करून आदरणीय सरपंच साहेब भोसले साहेब असतील, त्याचबरोबर समाजसेवा ज्यांच्या रक्तामध्ये भिनलेली आहे असे माझे बंधुराज असतील, त्याचबरोबर आमचे डेप्युटी सरपंच असतील आणि माझा छोटा मित्र गेले 2 दिवस माझ्याबरोबर मुक्कामला असलेला प्रसेनजित, त्याच्या चेहऱ्यावरती बघितल्यावर प्रसन्न होतो. आणि तुम्ही आम्ही सगळे, आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्यामुळे आपण हे जग पाहिले ती म्हणजे स्त्री, आणि स्त्रीचं प्रतिनिधित्व करणारी नाशिकहून आलेल्या आमच्या स्वातीताई पेठे मॅडम आणि मित्रजन हो, आपल्या सर्वांना कोल्हापूरहून तानाजी पवारचा नमस्कार. आणि माझा विषय आहे मरावे परी कीर्तिरूपी उरावे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आयुष्यामध्ये कुणाच्या घरी जन्म घ्यावा, कुठे जन्म घ्यावा, काळा व्हावा की गोरा व्हावा हे कुणाच्याही हातात नसतं. आपण जन्माला येताना काय म्हणून जन्माला यावं हेही हातात नसतं, काय शिक्षण घ्यावं हेही हातात नसतं, परंतु जाताना कसं जावं हे मात्र आपल्या हातात असतं. म्हणून हे जे जीवन आणि मृत्यू याच्यातलं जे अंतर आहे हे एका श्वासाचं अंतर जगत असताना आयुष्य खूप लहान आहे, पण ते जगत असताना आपण काही डोळ्यासमोर आदर्श ठेवले पाहिजेत. ते आदर्श मी तुम्हाला आज सांगणार आहे, कारण माणसं मिनिटाला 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 अनेक मरतायत.
परंतु त्यातली काहीच माणसं आपली कीर्ती मागं ठेवून राहत आहेत. आणि कीर्ती ज्याची मागं राहते त्याची संपत्ती मागं राहत नाही, त्याचं फक्त नाव मागं राहतं. याचं ज्वलंत उदाहरण आपल्या सगळ्यांना माहीत म्हणजे जग जिंकणारा सिकंदर शेवटी आपली संपत्ती रस्त्यावर साडून द्या, वाटून द्या म्हणून निघून गेला. संत ज्ञानेश्वर वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी सांगून 21व्या वर्षी समाधी घेतली. अशी अनेक नामवंतांची उदाहरणं सांगता येतील. यातलंच एक उदाहरण सांगतो. माणसं आयुष्य जगत असताना खचून जातात, अपयशानं खचून जातात आणि आत्महत्या करतात, डिप्रेशनमध्ये जातात. पण हे डिप्रेशनमध्ये जाताना विश्वास नांगरे पाटलांचा एक सुविचार आहे, तो आपण वाचला पाहिजे, वाचला पाहिजे, त्याच्यावर चिंतन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे आणि मग त्याच्यावर कार्य केलं पाहिजे. तो सुविचार असा आहे, विपरीत परिस्थितीमध्ये काही माणसं तुटून जातात, काही माणसं खचून जातात, पण काही लोक मात्र रेकॉर्ड ब्रेक करतात, काही लोक मात्र रेकॉर्ड ब्रेक करतात. अशा फक्त चारच महामानवांची मी तुम्हाला उदाहरण सांगणार आहे. त्यातलं पहिलं महामानवाचं उदाहरण आहे म्हणजे ऋषी पाणिनी. भारतीय परंपरेमध्ये पूर्वीच्या काळामध्ये गुरुकुल परंपरा होती आणि त्या गुरुकुल परंपरेमध्ये गुरुच्या जवळ जाऊन शिकायचं अशी ती पद्धत होती. पाणिनी नावाचा 9 वर्षाचा लहान बालक त्याच्या आई वडिलांनी त्यांना शिकायला गुरुकुलमध्ये ठेवलेलं होतं आणि व्याकरण हा भाग शिकत असताना त्याला व्याकरण जमत नव्हतं. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा शिकवलं तरी काही येत नव्हतं. तो खचला आणि एक दिवस रात्रीच आश्रमातून निघून गेला. एक गावातून दुसऱ्या गावात, दुसऱ्या गावातून तिसऱ्या गावात, गावाकडे जात असताना एके ठिकाणी त्याला सकाळ सकाळी एका गावामध्ये ज्या ठिकाणी तो बसला होता त्या दगडावरून एक दृश्य त्याला दिसलं. ते दृश्य असं होतं, शेजार पाजारच्या बायका एका आडावरती, एका विहिरीवरती पाणी भरत होत्या आणि पाणी भरत असलेल्या बायकांच्या हातामध्ये पूर्वीच्या काळातल्या मातीच्या घागरी होत्या आणि या मातीच्या घागरी यायच्या आणि त्या एका दगडावरती ठेवायच्या, दुसऱ्या घागरीने पाणी भरायच्या, ते मातीचा घागर उचलायच्या आणि जायच्या, परत ते मातीच्या घागरी त्याच्यावरती ठेवायच्या. आणि तो जो दगड होता तो दगड झिजलेला होता हे त्यानं पाहिलं आणि त्याच्या लक्षात आलं, त्याची ट्यूब पेटली, त्याचा टर्निंग पॉइंट त्याच्या आयुष्यामध्ये तिथं आला. तो म्हणजे त्यानं एक विचार केला, त्याच्या विचार क्षणामध्ये लक्षात आला की ज्या अर्थी जो कधी न फुटणारा घनाचा घाव घालून सुद्धा न फुटणारा दगड मातीच्या घागरीने जर त्याला खड्डा पडत असेल किंवा त्याच आकाराचा तो आकार घेत असेल तर मी तर जिवंत आहे. आणि म्हणून तो मागे गेला. आणि म्हणून इतिहासातला तो सगळ्यात मोठा पाणिनी हा जो व्याकरणामध्ये अडत होता त्याने इतका अभ्यास केला जीव लावून मनापासून. आणि म्हणूनच म्हटलेलं जातंय, जी गोष्ट तुम्ही मनामध्ये घ्याल ती सार्थ होते आणि ती अंतर्मनात जाण्यासाठी तुम्ही आम्ही प्रयत्न केले पाहिजेत. आणि ज्या व्याकरणासाठी तो अडला होता त्याच व्याकरणाचा व्याकरणकार झाला. आणि म्हणून आज आपण हे सगळं जे व्याकरण शिकतोय, मराठीमध्ये असेल संस्कृतमध्ये, हे सगळं व्याकरण या पाणिनीने लिहिलेलं आहे.
दुसरं उदाहरण सांगायचं झालं तर ज्यांच्या घरामध्ये 28वे दारिद्र्य असं म्हणता येणार नाही, परंतु तशी काही परिस्थिती नव्हती की जगण्याची सुद्धा भ्रांत होती. अशा अवस्थेमध्ये मुलाला शिक्षणासाठी घातलेलं होतं. त्या शिक्षकांचं नाव होतं आंबोडेकर गुरुजी. ज्या गुरुजींनी त्याला नाव दिलं ते आंबेडकर झाले. परंतु ते आंबेडकर होत असताना त्यांच्या मागं महामानव ही पदवी लागत असताना, त्यांच्या मागं विश्वरत्न पदवी लागत असताना, घटनेचे शिल्पकार ही पदवी लागत असताना एका रात्रीत लागली नाही, एका दिवसात लागली नाही, 6 महिन्यात वर्षामध्ये लागली नाही, तर ती अखंड 56 वर्षांच्या त्यांच्या या सगळ्या मेहनतीमध्ये लागलेली आहे. आणि ही लागत असताना 7 वर्षाचा अभ्यासक्रम 2 वर्षामध्ये त्यांनी पूर्ण केला. कुणासाठी केलेला आहे? एकतर स्वतःसाठी, आणि जे जाताना त्यांना सयाजीराव गायकवाड बडोद्याचे महाराज आणि कोल्हापूरचे राजर्षी शाहू छत्रपती यांनी जो पैसा दिलेला होता शिकण्यासाठी, हा देशाचा पैसा आहे आणि या देशाचा पैसा वाचावा म्हणून ते सकाळी आणि संध्याकाळी फक्त रात्री एक ब्रेडचे फाक खात होते आणि तेवढ्यावरच ते सगळं आपलं अभ्यासक्रम पूर्ण करत होते. म्हणून लक्षात ठेवा, जीवनामध्ये किती खायचं असतं, जगायला आवश्यक इतकंच खायचं असतं. माणूस मरत नसतो कधी. याचं जातीवंत उदाहरण परवाच मागे 6 महिन्यापूर्वी एका जैन मुनींनी तपश्चर्या केली की मी 6 महिने कुठल्याही प्रकारचं अन्नग्रहण करणार नाही. 6 महिने त्यांनी सकाळी 9 ते 5 या वेळेत फक्त कोमट पाणी पित होते आणि ते जिवंत राहिले. आणि तुम्ही आम्ही तर काय करतोय, दिसल ते खात सुटत असतोय. याच्यानंतरचं दुसरं उदाहरण मी सांगेन छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सह्याद्रीच्या कडेकपारीमध्ये ज्यांचा आवाज घुमला जातो, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की जय आपोआप तोंडातून निघतं, जय भवानी म्हटलं की जय शिवाजी आवाज निघत असतो. आणि ह्या लोकांनी नेमकं केलं तरी काय हे आपल्या इतिहासामध्ये आपल्याला माहिती आहे. त्यांचाच मुलगा छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराजांनी जगावे कसं हे सांगितलं, पण संभाजी महाराजांनी धर्मासाठी आणि स्वातंत्र्यासाठी आणि स्वराज्यासाठी आणि हिंदवी स्वराज्य राखण्यासाठी मरावं कसं हे शिकवलं. याच दोघांना मानाचा मुजरा करतो. आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांच्या पोवाडीच्या एक 2 ओळी आहेत त्या मी म्हणत आहे. जय भवानी जय श्री जगदंबे नमन तुझं अंबे करून प्रहारंबे, जय भवानी जय श्री जगदंबे नमन तुझं अंबे करून प्रहारंबे, डबावर थाप तुंतुन्या तान, डबावर थाप तुंतुन्या तान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, असू द्या माझ्यावरी वरदान जिरहा जी जी. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवलं आणि ते राखण्यासाठी संभाजी महाराजांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. आणि त्यांचा पवाडा कसा आहे? तुळापुरी तुळापुरी कैद झाला वीर, तुळापुरी कैद झाला वीर, धर्मबाज खर खरा झुंजार खरा झुंजार, संभाजी छावा शिवाजीचा, तिलक देशाच्या सौभाग्याचा, शिपाई भगव्या झेंड्याचा हार जिर हा जी जी, शिपाई भगव्या झेंड्याचा हार जिर हा जी जी. औरंगजेब बादशानं सांगितलं माझा धर्म स्वीकार, मी तुला सरदारकी देतो आणि तुझं राज्य तसंच मी तुला सुपूर्द करतो, पण त्यानं मानलं नाही. अखेर माझा राजा सगळ्यांचा रयतेचा राजा, अखेर 11 <coughs> 11 दिवसाचा अखंड छळ आणि 1.5 महिने त्याच्यानंतरचं जिवंतपणी या मरणाच्या यातना सोसून माझा राजा मरायचं कसं असतं हे दाखवून निघून गेला. आणि म्हणून हे हिंदवी स्वराज्य टिकून आहे. म्हणून मी जे चार महापुरुषांची उदाहरणं सांगितली ती जगावे कसे आणि जगल्यानंतर, मरल्यानंतर, मृत्यूनंतर आपल्या सगळ्यांना मृत्यू झालं म्हणतात, कैलासवासी झालं म्हणतात, पण या सगळ्यांचं महापरिनिर्वाण झालं, निर्वतले असं म्हटलं जातं. हे त्याचं कारण काय आहे की त्यांची कीर्ती मागं राहिलेली आहे. आणि म्हणून या जीवनामध्ये कधी निराश होऊ नका. आणि त्याच्यासाठी एक गीत मी सांगून जाता जाता जाईन. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. आणि म्हणून उद्याचा विचार करू नका, भूतकाळात घुसू नका, वर्तमानात जगा. आणि वर्तमानात जगणे म्हणजे पवार सरांनी सांगितलेलं मेडिटेशन आहे. तुम्हा सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि आपलं हे नातं असंच टिकवून ठेवूया. आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली आणि मला सहन केलं त्याबद्दल आपले लाख लाख धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उभ्या राहून टाळ्या.
Yes.